नमस्कार जय किसान शेतकरी बांधवांनो, आज आपण त्याच्यामध्ये आपण संपूर्ण Trichoderma original waste decomposer, Trichoderma, mycorrhiza, NPK आणि कवच हे सर्व मिक्स करून ह्याला मल्टीप्लाय कसे करता येतात हे आपण आज प्रयोग बघणार आहोत. तर यामध्ये आज आम्ही माहूर तालुक्यातील गोकुळ या ठिकाणी असून माहूर तालुक्यामधील गाव आहे. तर इथले जे शेतकरी बांधव आहेत सतीश सोनटक्के, प्रवीण डाकोरे, राजपाल भगत आणि प्रशांत सोनटक्के हे शेतकरी बांधव आहेत. आणि यांच्या शेतामध्ये आज आपण वेस्ट डिकम्पोजरचं जे पूर्ण मटेरियल आहे ते कसं मल्टीप्लाय करते हे बघणार आहोत. तर डॉक्टर कृष्णकुमार चंद्र यांनी जे original waste decomposer, Trichoderma, mycorrhiza, NPK आणि कवच हे मल्टीप्लाय कसे करतात ह्याविषयी आपण इथे हे 1000 लिटरची टाकी आहे, तर या 1000 लिटरच्या टाकीचं प्रमाण घेऊन आपण इथं हे मटेरियल बनवणार आहोत मल्टीप्लाय करणारचं. तर त्यामध्ये पहिल्यांदा आपण OWDC जे आहे हे OWDCचे जे पाऊच आहे तर ह्या OWDCमध्ये याचा काय उपयोग होतो, तर याच्यामध्ये OWDCमध्ये गांडुळाच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ होते. त्याच्यानंतर फिक्सिंग बॅक्टेरिया जमिनीमध्ये ह्युमस, रासायनिक व जैविक भौतिक संरचनेमध्ये बदल घडवून आणतात. तसेच शेतातील काडी कचरा, प्राण्यांचे अवशेष, घरातील टाकाऊ पदार्थ याचे 30 ते 45 दिवसामध्ये विघटन होते. तर याचं काम या OWDCचे हे आहे. तर याच्यामध्ये आपण 100 लिटरच्या प्रमाणाला 100 लिटर पाणी, त्याच्यामध्ये 1 किलो गूळ आणि हे पाऊच आता आपण हे मिक्स करणार आहोत. तर आम्ही हे जे केलेलं आहे 1000 लिटरच केलेलं आहे. तर आपण प्रमाण धरते वेळेस 100 लिटरचं प्रमाण धरावं. तर आम्ही पहिल्यांदा OWDC जे आहे हे मिक्स करणार आहोत. तर याच्यामध्ये ऑलरेडी आम्ही गूळ जे आहे ह्या बॅरलमध्ये मिक्स केलेला आहे. तर आपण पहिल्यांदा हे जे प्रमाण आहे आम्ही याच्यामध्ये हे OWDC, त्याच्यानंतर NWDC, त्याच्यानंतर VAM-DKC, त्याच्यानंतर ट्रायकोडर्मा DKC आणि हे NPK DKC आणि हे जे आहे DKC. तर मित्रांनो, ह्यामध्ये आपण एकाच टाकीमध्ये हे संपूर्ण जे खते आहेत मल्टीप्लाय करण्यासाठी मिसळणार आहोत. तर त्यामध्ये ही जी टाकी आहे 1000 लिटरची घेतलेली आहे. तर आपण 200 लिटरच्या प्रमाणासाठी मिक्स करते वेळेस ह्याच्यामध्ये हे OWDC जे आहे हे पाऊच, हे जवळपास पाऊच हे 41 ग्रॅमचं आहे आणि हे जे गूळ आहे याच्यामध्ये 100 लिटरला 100 लिटर गुळाचं पाणी आहे. तर आपण त्याच्यामध्ये हे OWDCचं पाऊच मिक्स करणार आहोत. काढी घ्या. हे OWDCच्या बॅक्टेरिया आहेत. तर ह्या OWDCचा ओरिजिनल वेस्ट डिकम्पोज जे आहे याचा उपयोग काय होतो मल्टीप्लाय केल्यानंतर की गांडुळाच्या संख्येत वाढ दिसून येते, त्याच्यानंतर रोप जोमदार उगवते. तसेच OWDमध्ये कार्बन फिक्सिंग बॅक्टेरिया असल्याने जीवाणूमध्ये ह्युमस, रासायनिक, जैविक व भौतिक संरचनेमध्ये बदल घडून येऊन उत्पादनात वाढ होते. त्याच्यानंतर शेतातील काडी कचरा, प्राण्याचे अवशेष, स्वयंपाक घरातील टाकाऊ पदार्थ याचे 30 ते 45 दिवसामध्ये विघटन होते व जैविक खतामध्ये रूपांतर होते. तर मित्रांनो, आपण आता हे OWDCचं पाऊच याच्यामध्ये मिसळलेलं आहे. तर या 1000 लिटर पाण्यामध्ये हे आपण मिक्स करणार आहोत.
टाकायचं. मोठी काडी घ्यायला लागली. काडी मोठी. तेच घेऊन पुन्हा पाणी घ्यायला लागेल आपल्याला, एक एक टाका लागते.
त्यानंतर आपण NWDC जी बॉटल आहे ते ह्या गुळाचं प्रमाण आपण घेतलेलं आहे.
त्याच्यातलं पाणी घ्या एक बकेट भर. काही बकेट होते पाणी आहे गुळा.
100 लिटरचं प्रमाण धरून आपण ते त्याच्यामध्ये केलेलं आहे.
गुळाचं गुळ काय?
तर मित्रांनो, हे 2 किलो गुळामध्ये पूर्ण आपण हे NWDC याच्यात मिसळणार आहोत.
गुळ.
तर NWDC मध्ये याचं जे प्रमाण आहे हे 100 लिटर पाणी प्लस 1 किलो गूळ आणि 1 बॉटल याचं मिश्रण आपण याच्यामध्ये केलेलं आहे. टाकून द्या, तिसरं पाणी घ्या. तर हे 3 नंबरला जे आहे हे मायक्रोरायझा आहे. तर ह्या मायक्रोरायझाचा जो उपयोग आहे तो सर्व पोषण तत्वाचे सेवन वाढते. सिंचन आणि बिगर सिंचन क्षेत्रात पाणी कमी पडलं आणि जास्त झालं तरी पाण्याची कॅपॅसिटी टिकून ठेवते, मुळाची वाढ होते आणि विशेष म्हणजे निमॅटोड आणि जमिनीतले बुरशीजन्य जे रोग आहे ते मायक्रोरायझा कंट्रोल करते. तर हे जे पाकिट आहे हे पण 41 ग्रॅमचं आहे. तर याचं जे प्रमाण आहे 100 लिटर पाण्याला 1 किलो गूळ आणि याच्यामध्ये हे जे प्रमाण हे जे आहे हे मायक्रोरायझाचं एक पाऊच आणि ह्याला मदर कल्चर लागते. तर मदर कल्चर OWDC आमच्याकडे आणलेलं आहे, ते अर्धा टाका. तर याच्यामध्ये मदर कल्चर पण मिसळणार आहोत आम्ही.
लेट घेतलं होतं ना?
हे मायक्रोरायझा जीवाणू याच्यात आपण मिक्स करत आहोत. त्यानंतर पुन्हा आपण गूळ मिश्रित पाणी हे घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये 100 लिटर पाणी, 1 किलो गूळ आणि ह्या ट्रायकोडर्मासोबत एक विशेष म्हणजे याच्यात 1 किलो आलूचं मिक्स रबडी टाकावं लागणार आहे. जर रबडी मिक्स किलोची टाकली नाही समजा आलूची, तर आपण पर्याय म्हणून 1 किलो तांदळाचा भात करून आपण याच्यात मिक्स करू शकता. पुन्हा आहे का की या ट्रायकोडर्मामध्ये मिक्स करते वेळेस जे आहे हे आलूचं जे ठेचा जे आहे ते 1 किलो शिजवून मिसळावं लागणार आहे आणि त्यात आपण मिक्स करत आहोत.
बिल केलं रे.
मोठी टाकू दोन टाकू. नंतर टाकू, पाणी टाकू.
तर ह्या मायक्रोरायझाचा उपयोग आपल्याला सर्व पोषक तत्वाचे सेवन वाढवते, सिंचन आणि बिगर सिंचन क्षेत्रात काम करते. त्याच्यानंतर निमोटेड जमिनीमधले जे बुरशीजन्य रोग आहे त्याच्यावर पण हे कंट्रोल करते. तर हे मिक्स झालेलं आहे, आपण टाकणार आहोत त्याच्यात. आता आपण पाचव्या नंबरला NPK DKC, तर NPK DKC मध्ये 100 लिटर पाणी, 1 किलो गूळ आणि वेस्ट डिकम्पोजर मदर कल्चर हे 2 लिटर त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. तर हे NPKची बॉटल याच्यात मिक्स करा. तर या NPK मध्ये पिकासाठी 35% पर्यंत NPKची आवश्यक पूर्तता करते. NPK DKC 3 वर्षापर्यंत वाढवता येऊ शकते. हे फक्त शेतकऱ्यांसाठी सर्व प्रकारचे उपयोगी येते. तर अशा पद्धतीने NPK सुद्धा आपण त्याच्यामध्ये मिसळत आहोत.
त्याच्यानंतर हे गाढा गोमूत्र जे आहे हे मल्टीप्लाय होत नाही, पण आपण या सर्वांसोबत हे याच्यामध्ये टाकत आहोत 2 किलो गुळामध्ये. तर या गाढा गोमूत्राचा जे उपयोग आहे हे रोगग्रस्त झालेले झाड 15 दिवसाच्या आत पुनरुत्पादन होऊन झाडाची क्वालिटी सुधारून हिरवेगारपणा येतो, झाड टवटवीत दिसायला लागते, प्रकाश संश्लेषण क्रिया वाढते आणि यासोबत कीटनाशकाचा, बुरशीनाशकाचाही ह्या गाढा गोमूत्रामध्ये उपयोग होतो. तर हे गाढा गोमूत्राचं कल्चर पण आपण याच्यात टाकत आहोत. तर बांधवांनो, ह्याच्यामध्ये जे original waste decomposer, Trichoderma, mycorrhiza, NPK, त्याच्यानंतर कवच NWDC हे सर्वच आपण एकत्र मिक्स करून हे मल्टीप्लाय करत आहोत. तर पुन्हा एकदा रिमाइंडर म्हणून याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की पहिल्यांदा आम्ही काय केले की 10 टाक्या 5 टाक्या याच्या वापरण्याऐवजी आम्ही एकच टाकीमध्ये हे सर्व घटक टाकून मल्टीप्लाय करत आहोत. याच्यामध्ये काय आहे की आम्ही एकूण प्रमाण 1000 लिटरचं केलेलं आहे. तर या 1000 लिटरमध्ये 10 किलो गूळ हे मिक्स केलेलं आहे आणि त्यानंतर ओरिजिनल वेस्ट डिकम्पोजर जे आहे हे पण मिक्स करून टाकलेलं आहे. तर ओरिजिनल वेस्ट डिकम्पोजरमध्ये 100 लिटर पाणी, 1 किलो गूळ आणि 1 पाऊच मिसळलेला आहे. त्यानंतर 2 नंबरला NWDC, तर ह्याचं प्रमाणही काय, 100 लिटर पाणी, 1 किलो गूळ आणि ही कवचची 1 बॉटल. त्याच्यानंतर 3 नंबरला आपण व्हॅम मायक्रोरायझा केलेला आहे. तर ह्याचंही जे प्रमाण आहे 100 लिटर पाणी, 1 किलो गूळ आणि OWDCचे जुने मदर कल्चर 2 लिटर त्याप्रमाणे टाकलेलं आहे. आणि 4 नंबरला ट्रायकोडर्मा जे आहे, ट्रायकोडर्माही 100 लिटर पाणी, 1 किलो गूळ आणि ह्याच्यामध्ये 1 किलो आलूचा गर मिसळलेला आहे. आलू नसेल समजा तर 1 किलो तांदूळ भातही याच्यामध्ये मिक्स केलं चालेल आणि 1 पाऊच मिसळलेला आहे. आणि 5 नंबरला NPK DKC याचंही प्रमाण 100 लिटर पाणी, 1 किलो गूळ आणि ह्याच्यामध्ये मदर कल्चर OWDCचं 2 लिटर यात मिक्स करून टाकलेलं आहे. तर मित्रांनो, आता हे आपण 1000 लिटरचं हे जे आहे ओरिजिनल वेस्ट डिकम्पोजर, त्याच्यानंतर NWDC, त्याच्यानंतर व्हॅम मायक्रोरायझा, त्याच्यानंतर ट्रायकोडर्मा DKC, त्याच्यानंतर NPK DKC हे सर्व मिसळलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपण 7 दिवस ह्याला काडीने ढवळणार आहोत किंवा काडीनं जर प्रॉब्लेम येत असेल तर याच्यावर जास्त लवकर तयार करायचं असेल तुम्हाला 7 दिवसामध्ये तर याच्यामध्ये एरिएशन पंप किंवा एखादी कूलरची मोटर आपण बसू शकतो. तर त्या पद्धतीने इथं आम्ही कूलरच्या मोटरची आणि करंटची हे असं एक जुगाड तयार केलेलं आहे आणि हे याच्यामध्ये टाकून देऊन हे आम्ही 7 दिवस ठेवणार आहोत. 7
त्याच्यामधून काढ टाक. काढीच टाका.
दिवसामध्ये हे तयार होईल. तर मित्रांनो, मग 7 दिवसामध्ये ह्याचं मदर कल्चर तयार झाल्यानंतर आपल्याला सिस्टर कल्चर जे आपण घेणार आहोत ते तयार करण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त 5 लिटर लागेल. तर सिस्टर कल्चर आपल्याला तयार करायचं असेल तर 200 लिटर पाण्याला 5 लिटर हे मदर कल्चर आणि 2 किलो गूळ आणि ते 7 दिवसात मल्टीप्लाय होते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.